मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री. एकेकाली तो पेनकर पाडा, काशी मीरा, कोतन डोंगरी ह्या माझ्या मतदारसंघात भाग होता. तिथलं भौगोलिक ज्ञान मला आहे.
मीरा भाईंदरमधील दहिसर टोलनाका वसई तालुक्यातील ससूनवघर परिसरात स्थलांतर करण्याचा विषय सध्या गाजत असून या टोलनाक्याला वसईतील स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध दर्शविला असताना आता वनमंत्री तथा पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी आपली आक्रमक भूमिका स्पष्ट केली आहे. ठाणे जिल्ह्यात पालघर असताना मी या भागाचा भौगोलिक अभ्यास केला आहे. ज्या ठिकाणी टोलनाका आहे तो माझा मतदारसंघ होता, त्यामुळे मला तेथील सर्व गोष्टी ज्ञात आहेत, असे सांगून दहिसर टोलनाका वसई तालुक्यात स्थलांतर करण्याच्या विषयी त्यांनी आपली ठोस व आक्रमक भूमिका मांडली आहे. पाहूया.
सर, दहिसर टोलनाका स्थलांतरून विरोध करण्यात आलेला आहे, आपल्याकडून काय भूमिका असेल?
दहिसर टोल नाका हा पालघर जिल्ह्यामध्ये येणार नाही, एक. दुसरी गोष्ट अशी की दहिसर टोल नाका त्या परिसराच्या अलीकडे सुद्धा येणार नाही. पुढे कोणी काशीमिऱ्याच्या इकडे भागात आणण्याचा प्रयत्न केला तरी होणार आहे, कारण तिथे जागाच नाही आहे. त्या ठिकाणी दहिसर टोल नाक्याच्या बाजूला जकात नाका होता, माहिती तुम्हाला? जकात नाक्याची जागा जर का ती जर टोल नाक्याला दिली असती तर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एंट्री झाली असती, लोकांचा प्रश्न सुटला असता. परंतु कुठेतरी सुपीक डोक्याच्या माणसानं ती जागा कुठेतरी बिल्डरच्या घशात घातली, हे दुर्दैव आहे.
आपल्या सरकारमधले मंत्री त्या ठिकाणी पाहणी करण्यात येत आहे आणि पाहणी करून त्या ठिकाणी
मी स्पष्ट सांगतो, मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री. एकेकाली तो पेनकर पाडा, काशी मीरा, कोतन डोंगरी ह्या माझ्या मतदारसंघात भाग होता. तिथलं भौगोलिक ज्ञान मला आहे आणि म्हणून त्या ठिकाणातून इकडे पाठीमागे टोलनाका आणणे हे भौगोलिकदृष्ट्या आणि लोकांच्या सोयीदृष्ट्या तो योग्य होणार नाही. मी प्रताप सरनाईकांची माझी मुलाखत झाली, मी त्यांना सांगितलं याविषयी आपण दोघे बोलू आणि जर खरोखर त्यांना जर काय म्हणजे सरकावायची इच्छा असेल आणि तर त्या इकडेच्या बाजूला नॅशनल पार्क आहे. कुठल्या बाजूला? इकडे मागे आल्यानंतर नॅशनल पार्क आहे, म्हणजे घोडबंदर रोडच्या आसपास नॅशनल पार्कचा भाग आहे. तर तिथे रुंदीकरण रस्त्याकरताच तिथे रोडकरता जागा घेणं मुश्किल आहे, तर टोल नाक्याकरता जागा कुठून मिळणार?
काल प्रताप सरनाईक यांनी जल्लोष केला त्या ठिकाणी आणि टोल नाका मागे घेतल्याचा त्यांनी दावा केलेला आहे, काय सांगाल?
कुठे आता मला नाही माहिती, ऐकून घ्या. कुठले म्हणजे निश्चितपणे नकाशा दाखवला तर मी समजू शकेल.
एकूण माझं म्हणजे गैरसोय ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी टोलनाका होणार नाही आणि पालघर जिल्ह्यामध्ये जर टोलनाका स्वप्नाच होणार.
असं त्यांनी पण म्हटलंय की एकनाथ शिंदे यांना श्रेय मिळू नये म्हणून भाजपचे लोक
नाही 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 अरे बघा, प्रश्न असेल त्यांनी जर आम्हाला पटवून दिलं की या ठिकाणी होतं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. टोल नाका कुठे सरकवण्याला आमचा विरोध नाही, परंतु एक गैरसोय आणखी गैरसोय करण्याकरता टोल नाका सरकवणं हे उचित होणार. ओके.